ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. बुलेटिनमध्ये एक अत्यंत महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी आहे. खासगी कोविड सेंटर करून अक्षरशः जुलमी वसुली केली जाते आहे. बिल वसुलीसाठी अक्षरशः मंगळसूत्र ठेवून घेतल्याची बाब समोर आली आहे. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. खामगावच्या कोविड सेंटरमधला हा प्रकार असल्याचं कळतंय. रुग्णाचं हॉस्पिटलमधलं बिल वसूल करण्यासाठी रुग्णाकडून अक्षरशः मंगळसूत्र गहाण ठेवल्याचा ठेवून घेतल्याचा प्रकार हा समोर आलेला आहे. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. Buldana जिल्ह्यातल्या खामगाव मधला हा प्रकार असल्याची बाब समोर येते. एका बाजूला सध्या सर्वसामान्य माणसं हे कोरोनाच्या या महामारीमुळे अत्यंत अडचणीत आलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला हॉस्पिटलच्या अव्वाच्या सव्वा बिलं भरता भरता नाकी नऊ येत आहेत आणि कुठल्याही प्रकारची माणुसकी सुद्धा दिसत नाहीये.
काय?
केली मग पोत मान्य केली.
पावती दहाचीच देतो ना कॅशची.
पोत घेतली का त्याने?
अरे मग ते पोत आज
हो हो.
का करते?
तुम्हाला दिले आणि पावती पूर्णच द्या ना.
पावती पूर्ण देऊ का बनवून?
मग काय तर
ठीक आहे, पावती पूर्ण देतो.
मग काय तर.
दे पेन दे ना.
अठरा हजाराची आहे मध्ये पोत.
पोत पोत ठेवून घेतली का त्याने?
नहीं सर बोले वो पोत रख ले बोले तो रख ले बोले वो पा, पावती दे दे बोले उनको, वो कल दे देंगे बोले पैसे अपने.
हो, काय विषय? कल सवेरे आएगा, इसके साथ में एक आध आदमी भेजो तुम्हारा, पंद्रह मिनट में तोड़ देता.
मंगेश गवई.
तुमचे दहा हजार बाकी आहेत ना आता?
अकरा हजार.
अकरा हजार रुपये
अकरा हजार आहे ना? अकरा हजार ठीक आहे. अठरा हजार पोत आणि ते पंधरा सोळा हजार कशी जाते?
हं?
डिस्काउंट म्हणजे.
मग काय तर आता भाव किती आहेत बा, शिल्लक झाले बा.
हो ना, मग सोळा सतरा हजार हे कसे जाते ते?
अठरा नाही आले, चौदाही आले तर बस भरपूर झाले.
नाही, अठरा हजार पोत आहे ते. हजार रुपये घाटेन त्याच्यावर समजा आला तर.
घाटाच येते ना हो.
कारण की आता ते बावीस हजाराचे कानातले होते मागून, ते कानातले मोडले तर ते बावीस हजार ते आम्हाला दिले त्याचे अठरा हजार रुपये फक्त, चार हजार रुपये घाटा घालला सोन्याच्या दुकानात.
सगळी चुतेगिरी आहे ना.
आज इतकं आज इतकं नुकसान नुकसान झाले की बा आता बरंच बरं नुकसान.
बेकारच काम आहे की नाही? हां.
खरंच तळपायाची आग मस्तकात जाते, कारण एका बाजूला माणसं हतबल झालेली असताना माणुसकी कुठं गेली या सगळ्यांची. कारण शेवटचा जो दागिना असतो तो मंगळसूत्र असतो, तो गहाण ठेवून सुद्धा बिलं वसूल करणाऱ्यांना नेमकं काय म्हणावं. एक छोटासा ब्रेक, कुठे जाऊ नका, पहा.